आज पाडवा असल्यामुळे नारायणगावच्या तमाशाच्या पंढरीमध्ये आपण पाहतोय ही प्रचंड गर्दी पाहायला मिळते. तमाशाच्या बारीचा नाद हा काही कमी नसतो. गावच्या यात्रा जत्रा ठरवताना गावामध्ये पायात चाळ बांधलेली महिला नाचलीच पाहिजे, तमाशाची बारी झाली पाहिजे. अनेकांना बारी आवडते, काहींना वग आवडतो, काहींना गणगवळण आवडते, काहींना आपऱ्या कपड्यामधल्या कलाकारांनी गायलेली गाणी आवडतात. आता आपल्यासोबत हे गोल्ड मॅन आहेत. थोडी चेन लहान आहे पण हरकत नाही, त्यांचा प्रयत्न आहे. इकडे सुद्धा अंगठे बिंगटे भरपूर आहे. भाऊ, काय सांगाल, कोणाची बारी ठरवली?
गावोगावी यात्रेचं सीजन असल्या कारणानं पाडव्याच्या मुहूर्तावर प्रत्येक गावातून यात्रेच्या तमाशासाठी ग्रामस्थ येथे तमाशा ठरवण्यासाठी येत आहेत. अतिशय तमाशा पंढरी म्हणून ओळखली जाणार नारायणगाव या ठिकाणी ग्रामस्थ येऊन आपापल्या पद्धतीनं आपल्या आपल्या याच्यानुसार तमाशाचं नियोजन करतात आणि तमाशाला येथे वर्दी देतात.
सुपारी केवढं ठेवली?
सुपारी आता छोट्यातला छोटा तमाशा असेल तर 1 लाख रुपयापर्यंत आणि मोठा असेल तर 2 लाखाच्या पुढं.
तुम्ही बारी केवढं ठरवली?
आमची बारी 1,01,000पर्यंत ठरलेली.
हजेरीसह का फक्त?
हो, हजेरी सर, हजेरी सर.
आता तमाशामधलं तुम्हाला काय आवडतं?
तमाशामध्ये रंगबाजी आणि आता जुन्या माणसाला वगनाट्य आवडतं.
आता तुम्हाला काय आवडतंय?
आम्हाला का आता बा नाही, तमाशा चांगला आहे.
नाही, विनोद शेवटी तमाशामध्ये विनोद असतोच आहे. त्यातल्या त्यात काय आवडतं बाबा तमाशामध्ये, कुठला विषय जास्त आवडतो? म्हणजे गाणे आवडतात, वगनाट्य आवडतं, बतावणी आवडते,
नाही, वगनाटे आवडत, वगनाटे होत नाही आता, रंगबाजी ज्यादा चालते.
सेवा करायला आवडते का? तुम्हाला काय आवडतं? तुम्हाला काहीच आवडत नाही.
बोला बोला.
आता काय हा?
आम्हाला आहे ना रंगबाजीच आवडते आणि वगनाट्य आवडतं, पण आता वगनाट्य होतच नाही त्याच्यामुळं.
दादा टोपीवाले एकदम शांत आहेत. दादा, काय तुम्हाला काय आवडतंय?
ते काय झालं, नारायणगाव मध्ये आलो ना, थोडं शंकट पडले का तमाशाला का बघून का बा पैसे थोडं गाव बारीक आहे, पैसे आमच्याकडे कमी आहेत द्या आवडत आणि आम्हाला लय करून ना लावण्या.
पडशाल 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 पडशाल. कुठलं गाव आहे? देसारोड हे गाव. पारनेर म्हणजे खासदार निलेश लंके यांच्या तालुक्यातलं हे गाव आहे.
हा.
निलेश लंके आपण म्हणतो ना आपला माणूस किंवा लोकनेते, त्यांच्या तालुक्यातली ही मंडळी आहेत. दुर्दैवाने विधानसभेला त्यांना अपयश आलं. असो, राजकारण वेगळं आहे, परंतु आज आपण या ठिकाणी पाहतोय तमाशाची बारी ठरवताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. आज लाखो रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी होणार आहे आणि तमाशाच्या बारी बुक करत असताना आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्रत्येक फळामध्ये आपण प्रत्येक तंबूमध्ये पाहतोय, गर्दी पाहतोय आणि बारी ठरवायला या ठिकाणी सगळी मंडळी येत आहेत. आता इथं आपण जरा पाहूया, आतमध्ये ही मंडळी बारी ठरवत आहेत. आता ही बारी ठरवत असताना नक्की त्यांना काय आवडलेलं आहे, म्हणजे गणगवळण आवडते, वगनाट्य आवडतो का नेमके काय आवडते आपण जरा जाणून घेऊया. आता या ठिकाणी बघा करार करायचं काम चालू आहे. इथं बाळासाहेब पण आहेत. बाळासाहेब सुद्धा आता इकडं रंगलेले दिसतात. काय भाऊ, काय परिस्थिती? आज किती करार झाले?
पहिला चालू आहे अजून.
पहिलाच चालू आहे. शुभेच्छा तुम्हाला, हरकत नाही. मंडळी कुठले?
गोदरेचे.
गोत्रे, तालुका जुन्नर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहतोय.
जिल्हा पुणे. हो. हो हो हो.
काय बारी करायची गावात?
हो.
आपण पाहतोय आज पाडवा असल्यामुळे तमाशा ठरवण्यासाठी सगळी मंडळी येत आहेत. आता हे बघा, हे सगळे इथे, हे बघा, आता ही सगळी मंडळी इथे यांना भेटायला आलेली आहेत. आता तुम्ही काय सांगाल, तमाशा नगरीमध्ये आलात, काय काय फिलिंग होत आहे?
भरपूर आनंद वाटतो, आनंद, एकदम आनंद, मन भरून येतं आमचं की आमचे सगळे हेच आहेत माझे नातेवाईक असं वाटतं मला.
कुठून आले?
मी नारायणगाव मधलीच आहे.
काय नाव आहे?
माझं नाव नागमाबाई.
याच्या पूर्वी कधी दिसले नाही?
येत असतं कधी बी आठवण आली, तमाशा नगरीची आठवण आली का मी येत राहतो.
कधी कधी येत असत? तमाशा नगरीची आठवण आली.
<laughs>
हरकत नाही. आपण आजच्या तमाशाच्या बारीमध्ये गर्दी खूप आहे. सगळी मंडळी आपापल्या परीने इकडे फिरत असतात आणि आपापल्या पद्धतीनं तमाशाच्या कलेला वाव देण्यासाठी आपापल्या गावामध्ये तमाशाची बारी ठरवण्याचा प्रयत्न करतात. आज आपण या ठिकाणी पाहतोय नारायणगावच्या ह्या तमाशाच्या राहुट्यामध्ये गर्दी मोठी आहे. बारी ठरवायला लोक अधिक संख्येने येत आहेत आणि चांगल्या प्रकारची बारी आपल्यालाच कशी मिळेल, म्हणजे अंजली नाशिककर आहे, शिवकन्या बडे आहे, नंतर सविता राणी पुणेकर आहे, इकडं दत्ता महाडिक पुणेकर आहे, आनंद लोकनाट्य तमाशा आहे, अशी सगळे सगळे मंडळी इथं आहेत. आता हे सगळं पाहत असताना लोकांचा उत्साह आपण पाहतोय. यात्रा जत्रेमध्ये ही सगळी मंडळी आज इथे येत असताना कुठल्याही परिस्थितीत चांगला तमाशा ठरवायचा असाच त्यांचा उत्साह असतो. आता इथं आपण पाहतोय चंद्रकांत ढवळपुरीकर यांच्या बारीमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. इथं सगळी ही बाहेर टोपीवाली मंडळी आहेत. आता यांचे नेमके ही मंडळी कुठले आहेत? पाहुणे कुठून आले तुम्ही?
जांबूत.
जांबूत. काय बारी कोणाची ठरवली?
अजून ठरवायची, आत्ता झालं.
ठरवायची. काय तमाशामधलं नेमकं काय आवडतं? गणगवळण, वगनाट्य, घुंगरू, काय आवडतं?
घुंगरू घुंगरू.
घुंगरू आवडतं. काय भाऊ, तुम्हाला काय आवडतंय?
घोंगरू घोंगरू, जे तमाशामध्ये कला.
थांबा, ते आमचा पूम नका काढू, एवढं उतावळ नका हो.
<laughs> हा बोला.
तमाशामध्ये बतावणी, गणगवळण, वगनाट्य, पूर्वीसारखा आता तमाशा राहिलेला नाही.
नाही.
आता तमाशा बदलत चाललेला आहे. काय म्हणजे प्रेक्षकांची मागणी वाढली म्हणून का फडमालकांनीच केलेला बदल?
नाही, काय रे गंमत, जसा जसा कालप्रवाह, कालाचं चक्र जसं बदलत चाललंय तसे पूर्वीचे तमाशे आणि आत्ताचे तमाशे याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्वी लावणी, बतावणी किंवा ते रंगबाजी, वगनाट्य त्याला फार मोठी किंमत होती. आज काय आलंय, लोक फक्त काय पाहतात, बतावणी, लाव गाणी पाहिली लोक उठून जातात. म्हणजे वाघाला जी किंमत होती ती किंमत राहिलेली नाही. पण याला जबाबदार सगळेच, तमाशा पण आणि पब्लिक पण, कारण दोघांचा आहे ना.
याला कोण जबाबदार?
कारण जर समजा ठरवलं वग पाहायचा, तर चालू शकतंय, नाही ठरवलं संपला खेळ.
जशी मागणी तशी पुरवठा होत असतो. आता ही सगळी मंडळी यात्रांची इथं आलेली आहेत. इथं आपण पाठीमागे पाहतो करार चालू आहेत. इथं किरण कुमार ढवळपुरीकर यांना यंदाच्या वर्षी सीझन खूप चांगला गेलेला आहे. त्यांच्या सगळ्या तारखा बुक झालेल्या आहेत. भाऊ, काय कोणाची बारी ठरवली?
नाही अजून ठरलं, आत्ताच आम्ही आलो.
ठरवायचे. काय बारीमधलं नेमकं काय आवडतं?
सर्व तमाशा, सर्वच लोकनाट्याचे चांगल्या प्रमाणे काम करतात ते.
सगळ्याच आवडतं. इथं आपण पाहतोय आता ही सगळी गर्दी पाहतोय. किरण कुमारजी, आज तुम्हाला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मोठी गर्दी होते.
आपल्यालाही
साधारण आज बुकिंग या संपूर्ण याच्यामध्ये किती कोटींची उलाढाल झाली असेल?
किमान आज 3 ते 4 कोटींची उलाढाल होईल या संपूर्ण जवळजवळ 31 ते 32 रावठ्यांमध्ये. 4-5 जास्त होईल, पण मी किमान सांगितलं.
आज साधारण किती तारखा बुक होतील?
आज जवळजवळ सगळ्याच म्हणजे बऱ्यापैकी तारखा बुक होतील आज पाडव्याला, कारण मिटिंग होतात गावोगावच्या होळीच्या नंतर, पाडव्याच्या नंतर, आणि आज जवळजवळ 80% तारखा बुक होतील.
आता लोकांचा कल कसा दिसतो?
खूप छान आहे प्रतिसाद, खूप छान आहे लोकांचा, अतिशय छान प्रतिसाद मिळतोय लोकांचा.
आता बऱ्याच वेळेला तुमच्या काही तारखा गेलेल्या असतात, मग एखादी मोठी सुपारी येते, मग असं काही ऍडजस्टमेंट करता का की हा खेळ तुम्हाला, तो खेळ आम्हाला, असं काय होतं?
नाही नाही नाही, बिलकुल असं ऍडजस्टमेंट होतच नाही, कारण ग्रामस्थांनी त्या विश्वासावर आपली पार्टी ठरवलेली असती आणि ते त्यांना बदलून बा पैशासाठी इकडचं तिकडं नाही होत. मोठ्या पार्ट्यांना, मोठ्या काय कोणत्याही पार्टीला असं होत नाही.
आता तुमच्या आतापर्यंतच्या किती तारखा बुक झाल्यात?
आपल्या जवळजवळ आता 95 ते 96% तारखा बुक झालेल्या आहेत, 1, 2, 3 तारखा राहिलेल्या आहेत.
आता इथं राहुट्या किती दिवस राहतील?
अजून 1 ते 1.5 महिना.
1 ते 1.5 महिना. आपण पाहतोय नारायणगाव ही तमाशाची पंढरी स्वर्गीय विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांच्या नावाने ही नारायणगावची नगरी प्रसिद्ध आहे. या ठिकाणची जी गर्दी आहे आज तमाशाची बारी ठरवायला लोक ठिकठिकाणून येत आहेत. आपण इथं पाहतो विठाबाई भाऊ मांग यांच्या राहुटीमध्ये ही मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. आजच्या बारीला, आजची बारी ठरवायला विशेष काय महत्व आहे. ही सगळी मंडळी रगेल आहेत, मी रंगेल आहेत असं म्हणणार नाही, पण तमाशाची बारी ठरवायला येणारी मंडळी ही रंगेल असतात, रगेल असतात. गावची यात्रा ठरवायची असते. आता ही सगळी मंडळी यांचा आनंद पाहायला मिळतोय. इथं मोहित भाऊ आहेत. मोहित भाऊ, सॉरी, तुमची माफी मागतो, तुमच्या गर्दीमध्ये आलोय. मंडळी, काय काय आवडतं तमाशामधलं?
इकडे द्या. नाही, नाही, बोल बोल बोल.
बारीमधलं काय आवडतं?
घ्या ना तुमच्याकडे. गणगवळण.
तुम्हाला काय आवडतं?
तुम्हाला काहीच आवडत नाही.
तुम्हाला काय आवडतं?
आता काय सांगा.
गणगवळण, गणगवळण,
गण आवडते का गवळी आवडतो?
गवळण, गवळण.
गवळण आवडते. दादा, तुम्हाला काय आवडतं?
अहो, तमाशात सर्व काही घेण्याजोगं असतं, काही सोडण्याजोगं असतं. आपल्याला घेण्याजोगं इथे काही
काय काय तमाशात सोडता?
काही तमाशात आपल्याला जे घेण्याजोगं आहे ते घ्यायचे, बाकी काय.
मोहित भाऊ, आज पाडवा आहे, लोककला आहे, ग्रामीण भागाची लोककला जपण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळे करत असतो. आज खूप गर्दी आहे. साधारण या 35 रावट्यांमध्ये किती कोटींची उलाढाल झाली असेल?
साधारण ते 3 ते 4 कोटींची उलाढाल झाली आणि गेल्या वर्षी वातावरण थोडीशी अडचणीत होत सर इलेक्शनमुळं. यावर्षी फ्रेश वातावरण आहे आणि बुकिंग चांगलं आहे यावर्षी, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
लोकांच्या अपेक्षा काय असतात? वगनाट्य व्हावं की फक्त गणगवळण बतावणी?
नाही, काय झालंय, ऑर्केस्ट्रीकरण झाल्यामुळं काही लोकांची मानसिकता बदलून गेली. काय म्हणतात, फक्त गाणीच वाजवा. आमची रिक्वायरमेंट असते की तुम्ही वगनाट्य करा, पण ते म्हणतात गावकरी बसत नाही. त्याच्यामुळे थोडंसं काही गावात वगनाट्य चालतं, काही गावात नाही चालत.
आता हा ताळमेळ कसा बसवता?
बसवतो आम्ही, आमची तयारी पूर्ण असते 5 तासाची. ते जर दोन अगोदर येऊन सांगितलं बा नुसतीच गाणी घे, मग गाणी घेतो. कोणी म्हटलं वगनाट्य घ्या तर 100% आपण प्रॉपर कार्यक्रम करतो.
आता आपल्या किती तारखा बुक झाल्या, कुठल्या महिन्यापर्यंत?
आपल्या 17 मे पर्यंत बुक झालेत.
आता इथं ज्या राहुट्या आहेत, तुमचे कार्यालय आहेत, किती तारखेपर्यंत इथं राहणार?
इथं नारायणगाव यात्रेपर्यंत राहतात ते, साधारणतः 1 मे पर्यंत राहतील.
तुम्ही सगळी मंडळी नारायणगाव याच ठिकाणीच तुमच्या राहुट्या का लावता, त्याचं वेगळं पण काय आहे?
याचं वेगळं पण असं आहे सर, 1800च्या काळापासून आमची आजी विठाबाई नारायणगावकर यांचे वडील भाऊबापू यांनी ही प्रथा चालू केलेली आहे नारायणगावची. नारायणगावच्या यात्रेला तमाशा हे त्यांनी चालू केलाय पहिला, त्याच्यामुळे ही प्रथा कायम आतापर्यंत ती चालू आहे. ते तमाशा करत होते नारायणगावमध्ये.
भाऊ, तुम्हाला काय बारीतलं काय आवडतं?
वगनाट्य.
वगनाट्य. काय लाजू नका, खरं खरं बोला.
हा, वग आवडतो, वग.
वग आवडतो, बाकीची गाणी आवडत नाही का?
गाणी आवडतात पण थोडेसे.
थोडे थोडेसे. भाऊ, तुम्हाला काय काय आवडतं?
तमाशाच आवडतो सगळा.
तमाशाचा खेळ, खेळ का बारी?
बारी बारी.
बारी आवडते. दादा, तुम्ही मगाशी जरा कमी बोललात, काय हरकत नाही. शेवटी ऐका ऐका, हे पहा, तमाशा तमाशा मला पण आवडतो, मी पण तमाशा प्रेमी आहे. या रावट्यांमध्ये माझी आता ही यायची 10वी वेळ असेल. शेवटी प्रत्येक माणूस हा नादी असतो, कोणाला कशाचा नाद, कोणाला कशाचा नाद. हे फळमालकाला तमाशाचा नाद आहे, मला बातमी करण्याचा नाद आहे. तुमच्या गावची यात्रा आहे, तुम्ही तमाशा ठरवायला आलात, तुम्हाला कशाचा नाद खरं सांगायचं? आज पाडवा आहे,
आता वयानुसार रंगबाजीच आवडणार ना.
रंगबाजी.
आम्ही वय आहे ते एक नाही का वय आहे.
रंगबाजीचं वय आहे. रंगबाजी.
पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा खूप बदल झालेला आहे. ही प्रेक्षकांची मागणी म्हणून का फळमालकाने केलेला बदल?
नाही, प्रेक्षकांचीच मागणी म्हणावं लागेल, प्रेक्षकांची चॉईस घ्यावं लागेल ना, नाही का?
महागाई वाढली, दर पण वाढले. ही ग्रामीण भागातली कला टिकवायची असेल तर आपल्यासारख्यांनी गावच्या यात्रा जत्रांमध्ये तमाशा ठेवलाच पाहिजे, परंतु मोबाईलमुळे तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा कमी व्हायला लागलाय. कसं पाहता?
नाही नाही, तसं नाही आहे काही. हे परंपरेने जे आले ते चालूच राहते. की नाही, ती लोककला आहे.
मोबाईलचा फटका बसत नाही?
पाहिजे आपल्यामुळे त्यांना.
थांबा, तुम्ही इकडे या जरा, त्यांना जागा द्या इकडं. आपण जरा त्यांच्या त्यांच्या कलेला वाव देऊ. तुम्हाला काय बारीतलं काय काय आवडतं?
मला पूर्ण तमाशाच आवडतो, कारण त्याचा असं एक लोककला आहे, ती जिवंत राहिली पाहिजे. महत्वाचे आता मोबाईलमध्ये प्रत्येकाला बटन दाबल्याने सर्व सगळं लागेल ते समोर भेटते, परंतु जिवंत कला पाहण्याचे एक आनंदच वेगळा आहे, म्हणून मला तमाशा आवडतो.
तमाशा पूर्ण आवडतो.
पूर्ण आवडतो.
तमाशामधलं असं स्पेशल एखादं काय वेगळं?
स्पेशल म्हटलं तर वगनाट्य, परंतु रंगबाजीकडे आमचा कला अजून जवान आहे तवर तरी जास्तच राहील असा अंदाज.
आता हल्ली तरुण मुली तमाशामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे, आपली कपडे घालतायत, वेगवेगळ्या प्रकारे हालचाली करतात, डान्स करतात, मुलं शिट्ट्या वाजवतात, कधी कधी वाद होतो, त्याही आपल्या आया बहिणीसारख्याच असतात. मग हे सगळी सांगड कशी घालता?
आता सांगड घालायची तर सर्वांची आवड आहे, कोणाचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे ते सांगू शकत नाही. मी कोणत्या भावनेतून पाहतोय किंवा समोरचा काय पाहतोय, त्यांची कला आहे ते दाखवतायत, परंतु माझा अंदाज मी काय काय दृष्टीने पाहतोय हा महत्वाचा आहे. मग मी आता त्यांच्यात काय पाहतोय हे मी असं तुम्हाला स्पष्ट सांगू शकत नाही.
तुम्ही आतापर्यंत किती बाऱ्या पाहिल्या?
मी आतापर्यंत सर्व बायाचे आहेत आणि बाऱ्याचे आहेत. ते सर्व बाऱ्या मी खूप, आता जसं वयाचं जसं कळायला लागलं, वडील जसे मागे बसायला लागले तसं मीच पुढे म्हणायचो, तमाशाच पाहतोय असं.
नाही, किती बाऱ्या पाहिल्या? बाऱ्या बाऱ्या. कुठले गावचे आपण?
आम्ही नांदूर खंदमाळचे, संगमनेर तालुका.
तालुका संगमनेर, बाळासाहेब थोरात.
हो, थोडासा जगा.
काय झालं विधानसभेला बाळासाहेब पडले?
नाही, ते आता तो विषय वेगळा आहे, राजकारणाचा विषय वेगळा आहे.
अशा विषय नको. हे पहा, राजकारण, तमाशा, समाजकारण हे जरी वेगळं असलं तरी हे सगळे मिसळ आहे, सगळं एकत्र खावंच लागतं. कदाचित कदाचित तुम्ही वेगवेगळ्या गटाचे असाल, पक्षाचे असाल, त्याच्याशी आपल्या कर्तव्य नाही. आपला मुद्दा असा आहे, हा तमाशा आहे, ह्या तमाशाचा आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मंडळी, तमाशाच्या बारीचा आनंद घ्या. कोणी गणगवळण बघा, कोणी वगनाट्य बघा, कोणी फारसा बघा, कोणी आपल्या कपड्यातले कलाकार बघा, कोणी रंगबाजी बघा, कोणी ढंगबाजी बघा, परंतु आलेल्या गावातल्या कलाकारांना जपा, त्यांची काळजी घ्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.